भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, पित्याने केले माझ्या बळकट दंड. माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, पित्याने केले माझे बळकट दंड. दाविली दुनिया सारी नवीन बलाई, दाविली दुनिया सारी नवीन बलाई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. वसुदेव माझा पिता देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता देवकी माझी माता, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. नको धन दौलत संपत्ती अमाप, जन्म जन्मी लाभो मला हेची माय बाप. नको धन दौलत संपत्ती अमाप, जन्म जन्मी लाभो मला हेची माय बाप.
म्हणे पुंडलिका त्याची पुण्याई, म्हणे पुंडलिका त्याची पुण्याई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. धन्यवाद.